नमस्कार सेविका ताईंनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाचे अपडेट घेऊन आलो आहोत. काय अपडेट आहे ते आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्हाला समजणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, न स्किप करता व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला सर्व काही माहिती मिळते. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार सेविका आणि मदतनीस ताईंनो, मी आर एस पावरा. आजचा विषय आहे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांना कारण न देता बडतर्फ किंवा निलंबित केलं असेल तर त्यांनी काय करावे. खूप सेविका मदतनीस बहिणींच्या तक्रारी येतात की मला कोणतीही नोटीस न देता सेवेतून काढले, कारण सांगितले नाही, खोटे आरोप दाखवले. म्हणून आज मी तुम्हाला पूर्ण कायदेशीर प्रक्रिया साध्या भाषेत समजावून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. निलंबन आणि बडतर्फ यात फरक काय असतं? पहिलं निलंबन म्हणजे सस्पेन्शन. सस्पेन्शन म्हणजे पहिला तात्पुरती कारवाई, दुसरं पग पगार किंवा मानधन थांबू शकते, तिसरं चौकशी पूर्ण होईपर्यंत निर्णय थांबते आणि बडतर्फी म्हणजे टर्मिनेशन, कायमस्वरूपी सेवेतून काढून टाकणे, दुसरं पुन्हा सेवेत येणे अवघड आणि तिसरं मोठी कारवाई, योग्य पुरावे आवश्यकता. अंगणवाडीची कारवाई खालील कारणासाठी केले जाऊ शकते. कर्तव्य कर्तव्य ती ड्युटीवर गैरहजेरी, दुसरं गंभीर गैरव्यवहार, तिसरं कामात सतत हलगर्जी, तिसरं निधी गैरवापर आणि मुलांचा आहारात अनियमितता आणि वरिष्ठांच्या आदेशाचे वारंवार उल्लंघन. पण फक्त या आरोपावर कारवाई होत नाही. पण फक्त या आरोपावर कारवाई करता येते, त्यासाठी चौकशी, नोटीस, जबाब मागवणे ही प्रक्रिया आवश्यकता आहे. कारण असे की प्रथम शो कॉज नोटीस द्यावी लागते, दुसरं आपल्या बाजूने लेखी स्पष्टीकरण मागवले पाहिजे, तिसरं चौकशी अधिकारी नेमावा लागतो, चौथं पुरावे सादर करावे लागतात आणि चौकशी अहवालानुसार कारवाई होते. ही कोणतीही स्टेप न पाळता थेट बडतर्फ किंवा निलंबन बेकायदेशीर कारवाई केली असेल तर तुम्ही ताबडतोब काय करायचं आहे? पहिलं आहे निलंबन बडतर्फीची कॉपी मागा. आदेशाची प्रत मिळवणे तुमचा अधिकार आहे. दुसरं कारणपत्र म्हणजे ग्राउंड मागा. कोणत्याही कारणावरून कारवाई केली याची लेखी माहिती मागणी करा. तिसरं चुकीचे आरोप असल्यास लिखित उत्तर द्या. आपल्या बाजूने पुरावे जोडून उत्तर द्या. चौथं वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तक्रार करा, म्हणजे पहिलं सी डी पी ओ किंवा डी एस डब्ल्यू ओ, जिल्हा महिला बालकल्याण अधिकारी, प्रकल्प अधिकारी आणि I C D S जिल्हा कार्यालय. पाचवं ऑनलाईन तक्रार. महिला बालविकास विभाग ग्रीव्हन्स पोर्टलवरती तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकतात. दुसरं जिल्हाधिकारी कार्यालय. आणि सहावा मुद्दा आहे ग्रामसेवक, सरपंच, स्थानिक लोकप्रतिनिधी यांना माहिती द्या, त्याची त्यांची नोंदी ठेवा.
तक्रार कुठे करायचं? पहिली तक्रार सी डी पी ओकडे, प्रकल्प अधिकाऱ्याकडे यांच्याकडे जाऊ शकता. आदेश चुकीचा आहे, दुसरं कारण दिलेलं नाही, तिसरं चौकशी केलेली नाही. दुसरी तक्रार जिल्हा महिला बालविकास विभाग अधिकारी डी एस डब्ल्यू ओ यांच्याकडे, तिसरी जिल्हाधिकारी कार्यालय कलेक्टर ग्रीव्हन्स आणि तिसरी मुख्यमंत्री हेल्पलाईन किंवा महिला बालविकास हेल्पलाईन आणि चौथी आवश्यकता असल्यास श्रमिक न्यायालय, प्रशासकीय न्यायाधिक अधिकरण मॅट. ही कायदेशीर प्रक्रिया आहे. वकिलांची मदत घेता येते. अपील प्रक्रिया, जर C D P O D S W O ऐकत नसेल तर जिल्हा स्तरावर अपील, राज्य स्तरावर अपील, शेवटचा मार्ग न्यायालय. कारवाई चुकीची, चौकशी नाही, पुरावे नाहीत, कारणपत्र नाही, अशा केस परत सेवेत घेण्याची शक्यता जास्त असते. बहिणीनो, तुम्हाला कारण न देता कोणी बडतर्फ करू शकत नाही. तुमचे हक्क आहेत, नियम आहे, प्रक्रिया आहे. भिवू नका, योग्य मार्गाने तक्रार करा. तुम्ही मेहनत करता, मुलांसाठी काम करता, त्यामुळे तुमचा आवाजात महत्त्व आवाज महत्त्वाचा आहे. व्हिडिओ कसा वाटला? चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.